तुमचे आई वडील काय करतात? तुमचा व्यवसाय काय?
माझी आई 2000 मी 10ला तालीम चालू केली होती शिवनेरीतनं. 2013ला परत काकासाहेब पवार कोसापनं आणलेलं मला नाही का. आणि आई कामाला जात होते 125 रुपये हजेरीनं. पण आता मी 16पर्यंत चांगली कुस्ती खेळायला लागलो, आईनं काम बंद केलं आणि आई बी सारखी आजारी असायची, म्हणजे 15 दिवसाला 20 दिवसाला घरचं बी चांगलं टेन्शन असायचं. ते दोघं जण भाऊ होतो. माझ्या बेंबळ्यात काही जमीन बागायत नाही, काय नाही, पत्र्यात शेड होतं. आणि मी चांगला म्हणजे 2022ला चांगलं फॉर्मला आलतो आणि परत मला 23ला पाहायला लागलं. मी घराचं थोडंफार काम केलं आणि दुसरं बाकीचं मग भाऊ परत 2023ला 24ला भरती झाला पोलीसमध्ये. मग जरा त्यांना जरा थोडं चांगलं घरचं केलं नाही का. मला बी खर्च भरपूर येत होता, महिन्याला 25-30 हजार रुपये. ऑपरेशन झाले होतं, माझ्यावर पैसेच नव्हते खायला. मी बऱ्यापैकी म्हणजे 2-3 मित्र होते, ते सांभाळायचे. परत मोबाईलचा बॅलन्स मारायचा म्हणलं तरी ती मला मारायचे नाही का. आमच्या गावचा पहिला मित्र ओंकार माने वगैरे, त्यानं बऱ्यापैकी त्याला पुण्यात IT कंपनीत कामाला, त्यानं लय मदत केली मला. परत पार्टनर असते तुषार देशमुख, दीपक चव्हाण, बऱ्यापैकी त्यांच्या ह्याच्यावर बी जगलो नाही का एक 6 ते 3-4 महिने. का तर मंडईचा खर्च सध्या मागत नव्हते मला.